फॉर्म बट रहे थे कि कांग्रेस की सरकार आएगी तो आठ हजार पाँच सौ रुपए मिलेंगे हर महीने औरतों और लड़कियों को। और फॉर्म बट रहे थे, जब लेने आए थे तो कहीं था कि पाँच तारीख को फॉर्म बटेगा, पाँच तारीख को आइएगा। जब सुबह आए हैं तो और बट चुके थे, अब कह रहे हैं कि खत्म हो गए, बारह बजे आइएगा। बारह बजे आए हैं तो अब दौड़ा रहे हैं रोज।
आपको यहाँ पर क्या सूचना मिली थी, क्या क्या करने लेने आई हैं?
ये कहीं था कि यहाँ पे पाँच तारीख को वो फॉर्म बटेगा और सरकार जो है पैसा देगी। हाँ, नहीं मिला भैया, सुबह से तो बैठे हैं।
तो फॉर्म मिला आपको?
ग्यारह बजे से आके यहाँ बैठे हुए हैं कि लाइन लगेंगे तो हमारी लाइन जल्दी आगे आ जाएगी, तो हम लाइन लगे हुए भैया, अभी देखिए कोई मामला ही नहीं समझ में आ रहा मुझे। वो कह रहे कि अब नहीं फार्म नहीं मिलेगा।
आप बताइए, सरकार बन गई क्या?
हाँ, बन गई है।
लेकिन अभी हम लोग को जानकारी है कि नहीं बनी है।
नहीं बनी है, बनी है, हम लोग को जानकारी है।
क्या दावा किया गया था, क्या बताया?
बोला था फॉर्म कांग्रेस की सरकार आएगी तो फॉर्म बटेगा, पैसे मिलेंगे।
तो कांग्रेस सरकार तो अभी आ गई, क्या आपको लग रहा है?
अब अरे जब नहीं आई थी तो पहले ही मना कर देते, काहे पहले से बांट रहे हैं सबको, आधों को नहीं दे रहे, फायदा क्या?
आप भरकर लेकर आई, कहाँ कहाँ से मिला था कार्ड आपको ये?
जी यहीं से।
कांग्रेस पार्टी तो भरकर ले आई तो जमा कर रहे हैं ये?
जी। जी अभी वो कह रहे बूथ नंबर पड़ना है इस पे। बस यही है कि एक लाख रुपए वाला ये जो स्कीम है इसका पैसा मिलेगा महिलाओं को।
पाहिलं मित्र, या व्हिडिओ क्लिपमध्ये ज्या महिला दिसत आहेत तुम्हाला त्या सगळ्या एका कम्युनिटीतल्या आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर त्या मुस्लिम महिला आहेत. या शिक्षित असतात की नसतात हा जो काही प्रश्न आहे तो खरं तर एक वादग्रस्त प्रश्न आहे. कारण त्यांच्या धर्मात मुलींना कितपत शिकवायचं यावरही काही बुरसटलेल्या विचारांचे लोक आहेत. त्यामुळं आता तुम्हाला जे दिसलं त्या व्हिडिओ क्लिपमध्ये त्यातून एक तर स्पष्ट झालं असेल की अज्ञान अज्ञान हे किती मोठं अज्ञान आहे तेही स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे भोळसटपणाने माणसं विश्वास ठेवतात, एक कोणतरी पप्पू येतो आणि तो काहीतरी घोषणा करतो की मला निवडून द्या, आमचं सरकार जर आलं तर तुमच्या खात्यात दरमहा साडेआठ हजार रुपये खटाखट खटाखट खटाखट, शब्दही असे भयंकर वापरले जातात. आता हे खटाखटला सटासट केलं तर कसं होतं तुम्हाला माहिती आहे. तर हे खटाखट साडेआठ हजार रुपये जे कोणाच्या अकाउंटमध्ये येणार होते या सगळ्या मतदात्यांच्या, आणि हे आश्वासन देणारा जो माणूस आहे तो आता सध्या कुठे आहे, बँकॉकला आहे, थायलंडला आहे की आणखी कुठेतरी गेला आहे हेही लोकांना माहीत नाही. पण हे बिचारे गरीब लोक जे आहेत ते उन्हात अनात, म्हणजे आता भारतातल्या उत्तरेत किती पराकोटीचा उन्हाळा आहे किंवा वातावरण किती तापलेलं आहे हे तुम्ही आम्ही जाणतोच.
त्या उन्हातान्हात या महिला साडेआठ हजार रुपये आपल्या खात्यात येण्यासाठी जे फॉर्म्स भरायचे आहेत किंवा ह्या लालची मतलबी पक्षाकडून जे काही कार्ड वाटले गेले होते, म्हणजे बघा एका बाजूला आपण संसदीय लोकशाही प्रणालीची दुहाई देत असतो, जे लोक सगळे अरण्यरुदन छाती पिटून करत असतात की लोकशाही, संसदीय लोकशाही खतरे में, यांनी ज्या पद्धतीनं हे जे काही त्या कार्डचं वाटप केलेलं आहे, घोषणाही केल्यात की तुमच्या खात्यात एक लाख रुपये आम्ही खटाखट खटाखट टाकू म्हणून. आता त्यावर बरीच चर्चा झालेली आहे की मुळात खात्यात टाकायला, पैसे टाकायला कसेही खटाखट किंवा सटासट कसेही टाकायचे असतील त्यासाठी बेसिकली ते आधी खात खातं अस्तित्वात असायला हवं होतं. हे खातं सर्वसामान्यांना उघडून देणारा माणूस नरेंद्र मोदी होता आणि ते सोयीस्कर विसरलं जातं. ही सगळी जमात आहे ना, ती सगळी जमात कृतज्ञ जमात आहे आणि ती अशी फ्लोटिंग आहे. म्हणजे त्यांचं मत जे असतं ना ते त्यांच्या मतलबी धोरणांवर अवलंबून असतं. कुपन तिथे आपण, हे एक धोरण जे आहे ते त्यांचं फिक्स आहे आणि त्या कुपनच्या पाठी हे दरवेळी उभे राहतात. त्यांचं लांगुलचालन करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला नाही असंही आपण म्हणू शकत नाही, कारण हा जो चंक ज्या भागात जास्त आहे उत्तरेत, उत्तर प्रदेशमध्ये, आणि ही व्हिडिओ क्लिपही यू पीतलीच आहे, त्या भागातही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मोफत राशन, प्रत्येकाच्या खात्यात दोन दोन हजार रुपये ही अशी खिरापत वाटलेलीच आहे की जोपर्यंत ते काही देत होते, म्हणजे अजूनही देतात, ते बंद झालेलं नाही आहे स्कीम, पण त्याही वरचढ जाऊन कुणीतरी तुम्हाला दर वर्षाला एक लाख रुपये आम्ही तुमच्या खात्यात टाकतो खटाखट, आणखीन काय देतो, हे देतो, ते देतो. जसं दिल्लीत कसं सगळंच फुकटात वाटलं गेलं आहे, की तशी सवय मतदारांना लावली जाते, तशी सवय सगळ्या नागरिकांना लावली जाते आणि हे जे कोण देतं त्याला मतदान करायचं, ही अशी फालतू एक टूम निघालेली आहे. ह्याला लोकशाही म्हणतात का? लोकशाहीत निवडणुका लढवण्याच्या काही एक दंडकं ठरलेली आहेत. ती निवडणूक लढव लढवताना ल काय करावं लागतं? जे अमेरिकन संसदीय जी लोकशाही आहे तिथे कसं की दोन उमेदवार एकमेकांसमोर उभे राहून डिबेट करतात, वादविवाद होतो आणि मग त्यातून जो जिंकतो, जो प्रभावशाली असतो त्याला मतदान होतं. त्यांच्या ब वेगवेगळ्या ज्या काही मेयर्स असतात त्यांचे वेगवेगळ्या स्टेट्समधले, तिथले आकडे ग्राह्य धरले जातात. एक वेगळी पद्धत आहे अमेरिकेमध्ये. भारतात इंडिव्हिज्युअल प्रत्येकजण आपलं मत मतदान करतो, आणि त्यांना अपेक्षित असलेल्या उमेदवाराला निवडून देतो. आणि मग त्या पार्टीवाईज जे उमेदवार ज्यांचे जास्त जिंकलेले असतात, जास्त ज्यांच्या जागा जास्त, त्यांची सत्ता येते. हे आपण वर्षानुवर्ष पाहत आलेलो आहे. त्यासाठी प्रचार करावा लागतो, एकमेकांचे मुद्दे खोडून काढावे लागतात, जाहीरनामे प्रसिद्ध करावे लागतात, तुम्ही जनतेला यापुढे विकास कसा करणार आहात देशाचा हे सांगावं लागतं, वेगवेगळे विकासाचे मुद्दे मांडावे लागतात. इथे भारतात आता एवढं इव्हॉल्युशन झाल्यानंतर अगदी दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे एकोणीसशे बावन्नला आपल्याकडे पहिली एकावन्न बावन्नला पहिली निवडणूक झाली, त्यावेळेलाही अशा फालतू घोषणा कुठल्या पक्षाने केल्या नसतील, अशा घोषणा अशी आश्वासनं आता सध्या दिली जातात. म्हणजे अगदी दोन हजार एकोणीसपासून चोवीसपासून या पुढच्या काळामध्ये काय होईल आणि काय होणार नाही हे सांगता येणं कठीण झालेलं आहे. एवढी वाईट अवस्था या राजकीय पक्षांनी उभी करून ठेवलेली आहे. त्यात विशेष म्हणजे या rahul gandhi च्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या काँग्रेसनं. हा जो कंपू आहे ना, अरविंद केजरीवाल, rahul gandhi, ही सगळी एक एकी थाली के चट्टेबट्टे आहेत. कारण एकाला झाकायचं दुसऱ्याला काढायचा असा प्रकार आहे. या केजरीवालने ज्या पद्धतीनं फ्रीबीज वाटल्या दिल्लीमध्ये, त्याच्याच पावलावर पाऊल ठेवून rahul gandhi नी या निवडणुकीत ज्या घोषणा केल्या होत्या, एका बाजूला तुम्ही त्या पंधरा लाखाची जी घोषणा होती, जी निवडणुकीतला एक जुमला होता किंवा एक उदाहरण दिलं होतं असं अमित शाह म्हणून घे म्हणजे सांगतात ते नेहमी, पण त्या पंधरा लाखावरती सातत्यानं मीम्स बनवले जातात, पंधरा लाख कधी आमच्या खात्यात येणार असे प्रश्न विचारले जातात. पण त्याच्यावरती बोलून झालं की म्हणजे ते असं कुठलंच आश्वासन दिलं गेलं नव्हतं जाहीररित्या, पण ह्या मंडळींनी लेखी आश्वासनं दिलेली आहेत, तसे कार्ड्स बनवलेत, कुपन्स बनवलेत की तुमच्या खात्यात साडेआठ हजार रुपये येतील महिन्याच्या सहा तारखेला. आणि कालच्या सहा तारखेला ज्या पद्धतीनं देशातल्या वेगवेगळ्या भागात ही मंडळी त्या साडेआठ हजाराच्या आशेपोटी रस्त्यावर उतरली होती, मला वाटतं अशाने देशात कधीतरी हिंसाचार बोकाळेल किंवा काहीतरी यादवी माजेल अशी परिस्थिती या मूर्ख लोकांच्या हातून घडते. अशा लोकांवर निवडणूक आयोगाने काहीतरी कारवाई केली पाहिजे. आणि ह्या जमातीनंही, जे ही ह्या जो समाज आहे त्या समाजानेही समजून जायला हवं की आपल्या अज्ञानाचा, आपल्या अशिक्षितपणाचा फायदा जो काँग्रेस इतकी वर्ष घेत आली आणि यापुढेही घेते, त्याचा हा उत्तम नमुना होता की तुम्हाला फसवलं गेलं आहे. मुंबईतल्या भाषेत खुफिया बनवणं म्हणतात त्याला, तसं खुफिया बनवलं गेलं आहे तुम्हाला की आयुष्यात शक्य नसलेली गोष्ट म्हणजे साडेआठ हजार रुपये मु फुकटचे कोण वाटेल तुम्हाला, वर्षाला एक लाख रुपये तुमच्या खात्यात कोण टाकेल.
आता मोदींकडून जे दिलं जातं आहे ते किसान सन्मान योजनेअंतर्गत दिलं जातं आहे, ते शेतकऱ्यांना मदत म्हणून दिली जाते, त्याच्यात त्याचेही काही नॉर्म्स आहेत, त्यासाठी फॉर्म भरून घेतले जातात. इथे उठसूट कोणी आलं त्याला साडेआठ हजार रुपये घेऊन जा, फॉर्म भर आणि जा, याला काय अर्थ आहे का? असं होत नाही. हे समजून घ्यायला किमान तेवढे शिकलेले असणं, तेवढं शिक्षित असणं आणि आपला मेंदू तेवढा विकसित असणं गरजेचं आहे. पण असं न झालेले लोक जे आहेत त्यांचं प्रमाण या देशात भरपूर आहे आणि त्या भरपूर प्रमाणातल्या लोकांनी, त्या मेंदूंनी ज्या पद्धतीनं मतदान केलं यावेळेला त्याची झलक आपण पाहिली आणि या देशात एक सक्षम सरकार येता येता डळमळीत झालं आणि नाही म्हणायला आता एन डी एचं सरकार स्थापन झालेलं आहे, पण पूर्वीच्या दोन टर्मसारखं बहुमत नसल्यामुळं यापुढे निर्णय घेताना काही वरखाली होण्याच्या शक्यता आहेत. कारण नितीश कुमार आहेत किंवा हे तेलुगू देसम पार्टीचे चंद्राबाबू नायडू आहेत, या मंडळींच्या शब्दांवर किती विश्वास ठेवायचा या ब याबद्दलही साशंकता प्रत्येकाच्या मनात असते की ते आता हो म्हणतील, परत दुसऱ्या मिनिटाला नाही म्हणतील. त्या दिवशी नितीश नितीश कुमारांनी त्या बैठकीत एन डी एच्या इतकी तारीफ केली मोदींची. हाच नितीश कुमार सहा आठ महिन्यांपूर्वी मोदींना शिव्या घालत होता. हे चंद्राबाबू नायडू सगळ्यात आधी मोदींना विरोध करणारा माणूस चंद्राबाबू नायडू. ही सगळी मंडळी आहेत, सगळी बेभरवशाची आहेत आणि त्यांना सोबत घेऊन मोदी निघाले, त्यामुळे मोदी स्वतः साशंक असतील. पण त्यांनी ज्या पद्धतीने खाते वाटप केलेलं आहे, मित्रपक्षांना त्या तुलनेने दुय्यम खाती दिलेली आहेत, काही मंडळींना संख्यानुसार जी द्यायला हवी होती तेवढी मंत्रिपदही दिली नाहीत. त्यामुळे एक प्रकारचा स्ट्रॉंग होल्ड त्यांनी ठेवलेला आहे किमान आता फर्स्ट हँडला. पुढे काय काय होतं आहे हे आपल्याला पाहावं लागेल. पण ज्या पद्धतीनं हे साडेआठ हजार खटाखट आणि एक लाख खटाखट हे जे काय स्कॅम झालेलं आहे भारतात, त्यावर निवडणूक आयोगानं निश्चितच दखल घेऊन त्याच्याशी संबंधित असणाऱ्यांना तुरुंगवारी घडवायला हवी, त्याची आधी चौकशी व्हायला हवी आणि मग जर त्यात काही आढळलं तर या मंडळींना खरोखर गजाआड पाठवलं पाहिजे. अरविंद केजरीवाल एकटाच आहे तिथे सध्या, मग त्याच्या पार्टीतले दोन तीन लोक आहेत, पण सोबतीला जर काँग्रेसवालेही गेले तर पत्त्याचा डाव रंगू शकतो तिथे आतमध्ये. तर मित्रो, ह्या सगळ्या लालच, लोभ आणि फुकटच्या गोष्टींच्या प्रलोभनामध्ये आपण गुरफटून जात असू तर हे शिक्षित समाजाचं दुर्दैव आहे. आणि जोपर्यंत हा समाज पूर्णपणे सुशिक्षित होत नाही तोवर हे घडत राहणार, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे या अशिक्षित लोकांना जर नियंत्रणात ठेवायचं असेल तर सुशिक्षित लोकांनी जे खरोखर त्यात आता त्यांचा जो आकडा आहे अशिक्षित लोकांचा तो सुशिक्षितांपेक्षा अगदीच नगण्य आहे. मग हा जो मोठा चंक आहे त्यांनी एक गठ्ठा मतदानाला उतरून त्यांना हव्या त्या उमेदवाराला मतदान करणं आणि एक सक्षम सरकार या देशाला देणं, देशाचा विकास त्या माध्यमातून साधणं आणि ह्या अशा बिनडोक लोकांना त्यांच्या जागीच ठेवणं हे सर्वस्वी आपल्या हातात आहे, सुशिक्षित मंडळींच्या हातात आहे, सुजाण आणि सुज्ञ मतदारांच्या हातात आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये किमान अशी चूक पुन्हा होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. एवढंच सांगतो आणि थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.